उल्हासनगरात अवैधरित्या वास्तव्य करणाऱ्या बांगलादेशी नागरिकांची माहिती द्या आणि १,१११ रुपयांचं बक्षीस मिळवा, अशी घोषणा शिवसेनेचे ज्येष्ठ नेते आणि माजी नगरसेवक राजेंद्र सिंग भुल्लर महाराज यांनी केली आहे. याबाबत त्यांनी शहरात बॅनर्स लावत नागरिकांना आवाहन केलंय. मागील काही दिवसात अवैधरित्या भारतात वास्तव्य करणाऱ्या अनेक बांगलादेशी नागरिकांना पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत. तर अभिनेता सैफ अली खानवर हल्ला करणाराही बांगलादेशी नागरिक असल्याचं समोर आलं होतं. यानंतर पोलिसांनी बांगलादेशी नागरिक शोधण्याची मोहीम अधिक तीव्र केली आहे. उल्हासनगर शहरात आतापर्यंत 12 बांगलादेशी नागरिकांना पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत. याच पार्श्वभूमीवर आता राजेंद्र सिंग भुल्लर महाराज यांनी आपल्या उल्हासनगर शहरात राहणाऱ्या बांगलादेशी नागरिकांची माहिती देणाऱ्यास १,१११ रुपयांचं बक्षीस जाहीर केलंय. तसंच कोणत्याही व्यक्तीला आपल्याकडे कामावर ठेवण्याआधी त्याची नीट चौकशी करा, असं आवाहन व्यापाऱ्यांना बॅनर्सच्या माध्यमातून केलंय.
कुछ दिन पहले हाल ही में मुंबई में एक इंसिडेंट हुआ था, बांग्लादेशी ने एक फिल्म एक्टर पे अटैक किया था. उसके बाद में उल्हासनगर पुलिस ने सतर्क होकर 12 बांग्लादेशी उल्हासनगर से पकड़े गए. तो मेरा शहरवासियों से और नागरिकों से ये निवेदन है कि भी अपने आस पड़ोस में अगर कोई बांग्लादेशी रहता है, उसकी सूचना हमारे जनसंपर्क कार्यालय में या पुलिस स्टेशन में दी जाए. जो जानकारी देगा उसकी नाम गुप्त रखा जाएगा और जानकारी देने वाले को उल्हासनगर शहर प्रमुख भुल्लर महाराज की तरफ से 1111 का इनाम दिया जाएगा. उल्हासनगर में सभी व्यापारियों से, होटल वालों से, कारखाने वालों से और इनसे निवेदन करता हूं कि भाई आप किसी भी व्यक्ति को जॉब पे रखते हैं, बगैर पुलिस वेरिफिकेशन के उनको जॉब पे नहीं रखा जाए.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.